नमस्कार मित्रांनो, आज आहे 24 जानेवारी. 24 जानेवारी म्हणजेच राष्ट्रीय बालिका दिन. या दिवशी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. अत्यंत महत्त्वाचा राष्ट्रीय बालिका दिन. आज आपण या दिवसाचा उद्देश, त्यामागील प्रेरणा आणि मुलींच्या जीवनातल्या महत्त्वावर थोडंसं सविस्तर बोलणार आहोत. तर मित्रांनो, राष्ट्रीय बालिका दिन भारतात दरवर्षी 24 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 2008मध्ये या दिवसाची सुरुवात झाली आणि त्यामागील मुख्य उद्दिष्ट म्हणजे मित्रांनो, आपण नेहमीच मुलींच्या कथा ऐकत आलो आहोत, ज्यांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर समाजातील बंधनं तोडून मोठं यश मिळवलं आहे. उदाहरणार्थ कल्पना चावला, जी पहिली भारतीय महिला अंतराळवीर होती. या गोष्टी आपल्याला शिकवतात की योग्य संधी मिळाल्यास मुली कुठेही पोचू शकतात. शेवटी मित्रांनो, आपण सगळ्यांनी हा दिवस फक्त साजरा न करता एक वचन द्यायला हवं. मुलींना शिक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, समाजात मुलगा मुलगी समानतेनेच वातावरण निर्माण करणे, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवाज उठवणे. चला, आपण सगळे मिळून एक बदल घडवूया. मुलगी शिकली तर कुटुंब, समाज आणि देश पुढे जाईल. त्यासाठी मुलींना प्रोत्साहन द्या आणि समाज बदलण्यासाठी एक पाऊल उचला. धन्यवाद.